पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि ब्रह्मा कॉर्पचे संचालक विशाल अगरवाल यांचा मुलगा वेदांत याने मध्यरात्री आपल्या भरधाव कारने दोघांना चिरडले. पुणे शहरातील कल्याणी नगर येथील परिसरात ही दुर्घटना घडली. विशाल त्याच्या मित्रासोबत बॉलर हॉटेलमध्ये पार्टी करून घरी परतत होता. कल्याणी नगर एअरपोर्ट रोडवर ग्रे कलरची कार, तेही नंबर प्लेट नसलेली, ती निष्काळजीपणे भरधाव वेगाने वेदांत चालवत होता आणि ह्याच वेळी त्यांनी अनिस अवधिया याच्या दुचाकीला पाठीमागून जोरात धडक दिली आणि या अपघातात अनिस अवधिया आणि त्याची मैत्रीण अश्विनी कोस्टा यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त जमावाने वाहन चालक वेदांतला पकडून चांगलीच चोप दिली आणि ह्याच दरम्यान पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे वेदांत हा अवघा सतरा वर्षाचा आहे, त्यामुळे पोलिसांनी त्याला अटक केली आणि न्यायालयासमोर हजर केल्यानंतर न्यायालयाकडून त्याला जामीन मंजूर झाली. न्यायालयाच्या म्हणण्यानुसार की आरोपी हा अल्पवयीन वयाचा असल्यामुळे त्याला जामीन देण्यात आले. परंतु तुम्हाला काय वाटते की वेदांत याला जामीन देऊन न्यायालयाने योग्य केले का? तुमचे मत काय नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.